शिर्डी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत महायुतीचा डंका, जयश्रीताई विष्णू थोरात यांचाच बोलबाला. शिर्डी, Zunjhar News. शिर्डी नगर परिषदेच्या आगामी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीचे वारे आता शिगेला पोहोचले आहेत. या रणधुमाळीत महायुतीच्या उमेदवार सौ जयश्रीताई विष्णू थोरात यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून संपूर्ण शहरात सध्या त्यांचाच बोलबाला दिसून येत आहे. विकासाचा अजेंडा आणि जनसंपर्काची जोड यामुळे जयश्रीताईंचे नाव सध्या आघाडीवर आहे. निवडणूक प्रचारासाठी आता अवघे शेवटचे दोन दिवस उरले आहेत. एकीकडे नोव्हेंबरच्या गुलाबी थंडीने वातावरणात गारवा निर्माण केला असला तरी शिर्डीतील राजकीय वातावरण मात्र चांगलेच गरमागरम झाले आहे. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत असून विजयाचा निश्चय करूनच महायुतीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत. जयश्रीताई थोरात यांनी प्रचारात कोणतीही कसर सोडलेली नाही. घरोघरी प्रचार, दुकानांना भेटी आणि वैयक्तिक गाठी भेटी यावर त्यांनी विशेष भर दिला आहे. चेहऱ्यावर नितळ हास्य, हसमुख आणि नम्रता ठेवून त्या मतदारांशी संवाद साधत आहेत. मतदारांना भेटताना भाऊ, दादा, काका अशी साद घालत त्या प्रत्येकाची विचारपूस करत आहेत. या कौटुंबिक आणि आपुलकीच्या संवादामुळे प्रचारात एक वेगळीच रंगत आली आहे. बाजारपेठेतील व्यापारी असो वा गृहिणी, प्रत्येकाशी त्या आत्मीयतेने जोडल्या जात आहेत. गेल्या काही दिवसांत केलेल्या झंझावाती प्रचारामुळे शिर्डी शहरात जयश्रीताई थोरात यांच्या नावाची लाट निर्माण झाली आहे. चहाच्या टपरीपासून ते चौका चौकातील चर्चांपर्यंत प्रत्येकाच्या तोंडी जयश्रीभाई थोरात यांचेच नाव घुमू लागले आहे. मतदारांचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि वाढता पाठिंबा पाहता महायुतीच्या गोटात उत्साहाचे वातावरण आहे. राजेश गायकवाड, Zunjhar News, शिर्डी.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
अभिजित कोते.
अच्छा, काय वाटतं नगराध्यक्ष कोण होईल यंदा?
अ, यंदाचे नगराध्यक्ष महायुतीचे उमेदवार जयश्रीताई थोरात याच होतील.
हं.
कारण की आज आज तुम्ही शिर्डीमध्ये बघता ते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक मुद्दा तुम्हाला पहिले क्लिअर करू शकतो की अ, शिर्डी नगर परिषद परिषद झाल्यानंतर महाराष्ट्रातली पहिली नगर परिषद आहे की तिच्याकडे स्वतःची एम एस एफ म्हणजे सुरक्षा व्यवस्था आहे.
हं. हं, हं.
म्हणजे हे झालं महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण.
हं.
किंवा अ, शिर्डी नगर पंचायतमध्ये नगरपंचायत असताना स्वच्छतेचे पारितोषिक मिळवणारी ही आपल्या जिल्ह्यातली पहिली नगरपालिका आहे की या एवढेच त्याला सारे बक्षिसं भेटले असतील.
हं, हं.
किंवा सुरक्षेच्या व्यवस्थेने शिर्डीत झालेले विकास तुम्ही बघतात, गल्लोगल्ली असलेले सी सी टी व्ही कॅमेरे, गल्लोगल्ली असणारे र जोडलेले रस्ते किंवा इथे पाण्याची असलेली व्यवस्था, म्हणजे ज्या नगरपालिकेचे जे मूलभूत कर्तव्य आहे त्यात नगरपालिका परिपूर्ण अशी साजेशी ठरते.
हं, हं. हं, हं.
आणि त्यामुळं मला तर असं नक्कीच वाटतं की येथे शिर्डी नगर परिषदेमध्ये हा भाजपाचा उमेदवार हा प्रचंड म मताने विजयी होणार आहे व त्याचं मताधिक्य हे आसपासच्या नगरपालिकेच्या सगळ्याच नगराध्यक्षाच्यापेक्षा जास्त असणार आहे.
हं, हं, हं. अच्छा, नमस्कार सर.
नमस्ते.
तुमचं नाव काय?
पाराजी सोपान पोकळी.
बरं, शिर्डीचेच ना तुम्ही?
हा, शिर्डी.
आता शिर्डीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अ, निवडणुका होणार आहेत.
तर अ, काय वाटतं, नगराध्यक्ष कोण होईल शिर्डीचा?
जयश्री थोरातच.
कशामुळे असं वाटतं?
कारण ते म मागे त्यांनी चांगली कामं केलेली आहे.
हम्म.
स- इतर स- सगळ्याच गोष्टी त्यांच्या प- ह्याच्यात आहे, जनसंपर्कामध्ये आहे.
बर.
म्हणजे सग चांगल्याच कामात सगळं उत्कृष्ट आहे त्यांचे काम.
अच्छा, ठीक. अजून काय बोलायचं आहे?
नाही, मग तेच ना, मग नगराध्यक्ष तेच योग्य आहे बुवा असं.
बर, thank you.
हां.
का माझं नाव मीरा पांडुरंग लहारे.
तुमचं नाव काय? बर, नगराध्यक्ष कोण होईल शिर्डीचा असं वाटतं?
होईन असं वाटतं, थोरात ताई होती कमळाच्या.
का बरं?
काम चांगले केलेले आहे आमच्या राधाकृष्ण विखे पाटलांनी.
हम्म.
सुजय दादा पण चांगलं शिर्डीत लक्ष देते.
हम्म.
ज्यावेळेस पाणी नव्हतं इथं, दुष्काळ पडला होता, तर त्यांनी मोठे मोठे टँकरनी पाणी दिलं.
हम्म, हम्म.
परत अं, त्यांचे इजूभाऊ नगरसेवक होते, त्यांनी पण काम चांगलं केलेलं आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आम आम्हाला आता राधाकृष्ण विखे पाटीलच पाहिजे. दादांचं काम शिर्डीत चांगलं आहे.
अच्छा.
आणि परत अं, महिलांचं जास्त सुरक्षा संरक्षण आहे त्यांच्याकडून.
हम्म, हम्म.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव काय?
दत्तात्रय पोपट निकम, शिर्डी, श्रीकृष्ण नगर.
अच्छा, काय वाटतं, नगराध्यक्ष कोण होईल यंदा?
नगर जयश्रीताई थोरात.
कशामुळे असं वाटतं बरं?
कामं चांगले विखे पाटलांचे.
अच्छा.
नाही, कामं आमच्या वार्डामध्ये सर्व सर्व फक्त रस्त्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, बाकीचा काही नाही.
काय?
रस्ता पण अर्धा झाला, अर्धा बाकी आहे.
हम्म, हम्म.
लोकांनी जरा एक एक दीड फूट जागा दिली तो पण रस्ता होऊन जाईल.
हम्म. हम्म, हम्म.
बाकीचं विखे पाटलांच्या.